नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज एका शेळी पालकानं नवीन शेळी आणलेली आहे, आपण तिची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
प्रकाश दादा सलगर.
सलगर साहेब, आपण आणखीन शेळ्या आहेत आपल्याकडे भरपूर.
शेळ्या माझ्याकडे आहे ते तीन आहे, ते मी विकतोय वरचीवर वरची.
असं आहे काय? म्हणजे व्यापार पद्धतीनं का थोडक्यात?
हा. चार पैसे आले की विकतोय.
बर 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 बर. ही शेळी आपली आणून किती दिवस झाले?
ते आणून झालंय बघा 15 दिवस.
15 दिवस.
हा.
ही दोन काय आहे माग?
बोकड आहे ती.
दोन्ही बोकडच आहे?
हा, दोन्ही बोकड आहे ती. म्हणजे दिवाळी दिवशी आणली बघा, दिवाळी दिवशी.
दीपावली दिवशी. बर, म्हणजे एक महिना होत आला.
महिना झाला, महिना.
हा, ही बोकड म्हणलो, कलर जरा वेगळा आहे.
काय कलर नाही, कलर नसल्यामुळे तर स्वस्त मिळते शिळी.
बर.
हा.
पण बोकडाचं काय कलरचं ह्याचं?
काय नाही, काय नाही, पैसे त्याला यायचे तेवढंच येते.
हा, मग तेच की मग.
हा.
दाम वजनावर काय ते.
हा, ती काय वजनावर जाते. हा.
आता ही लाभ गेली का नाही?
गेली की.
लाभ गेली का आपल्याच इथं?
हा.
बर बर बर. चांगली आहे शिळी पण. ही कुठल्या बाजारात?
हा, बारकाट आहे जरा.
कुठल्या बाजारात?
ही वैरागत.
वैराग, बुधवार बाजार.
हा.
केवढ्याला आणली?
13,000.
13,000. चांगली आहे अण्णा शिळी पण.
होय, बरे.
किती वय असेल तरी?
शी जास्त झाले तरी चार येत झाले तरी.
चार.
हा. निमी झाले असेल निमी.
बर, आता आपल्यात होणार पाच.
आपल्यात काय आता हो नाही तर ना हो, पैसे आले की विकायची.
बरोबर आहे.
हा. यायला झाली की विकायची.
वेळाला झाली की विकायची.
डबल करायचं.
हा, म्हणजे शेळ्या आपल्या काय घरी ठेवून असा काय नफा मिळवायचं ही एक थोडस आयडिया.
ठराविक चांगले तेवढ्याच दोन ठेवायची.
हा.
हा. ती पिली सांभाळायसाठी.
बरोबर आहे. ही पिली सांभाळायसाठी.
हा. पिली बी आपण आणून सोडतो ना त्यांच्या मागे.
बरोबर आहे.
हा.
ही एक पिलो म्हणला ना आणले?
हा, ही एक किलो आहे.
सोडा तिला आता. ही पिलू केवढ्या जाण ना?
ही 6,000च आहे.
त्या दिवशीचीच खरेदी आहे का?
नाही नाही, याला 8 रोज झाले, बुधवारी आणले कालच्या.
कालच्या बुधवारी.
हा.
ही बी बोकडच आहे. 6,000 रुपये.
हो.
बर.
त्याला 4 महिने सांभाळलं की येते तर 12-13 हजार.
4 महिने सांभाळ्यावर 12-13 हजार, म्हणजे थोडक्यात डबल.
डबल.
पण ह्याला खुराक ही द्यावं लागेल की अण्णा?
काय गहू चारायचं थोडं, काय खुराक.
बर बर बर. जरा ते अण्णा.
लांब काय ते चारायचं.
हा, म्हणजे लांब कानच आहे इथं, पण चेहऱ्यावरनं काय तसं उस्मानाबादीमध्ये.
हा, मिसळ आहे, मिसळ आहे.
हा.
नॉर्मल.
म्हणजे काय शेळ्या पाळून आपला असा पण नफा मिळवू शकता तुम्ही.
हा.
बरोबर आहे.
हो.
बरोबर.
पहिल्या पसलीत लाख रुपये मिळले की मला.
हा, तो आपलं झालंच की मुलाखत त्या ह्याच्यात.
हा.
1 लाख मिळाले.
मग आता लाख कसं मिळते तर बघायचं थोड्या दिवसात.
बरोबर आहे.
<laughs>
तसा प्रयत्न करत राहायचं.
हा, करत राहायचं.
बरोबर आहे.
मग कधी तोटा बी येतो एखाद्या वेळेला.
पण तोट्याचं प्रमाण कमीच आहे तुमचं.
कमीच आहे, पण जर आला तर सोसायचा. लय नाटायचं नाही, फायदा झाल्यावर बी.
तोटाच नाही.
हा.
हा.
तोटाच नाही.
तोटा नाही अजून तर.
तोटाच नाही.
जरा हुशारकी बी करावं लागते, चलाकी. कुठल्या टायमाला बाजार जास्त पडलेला असतंय.
सणा दिवशी पडलेला असतो बाजार.
हा, मग हे बी थोडी ध्यानात आयडिया घ्यावीच लागते.
मी पहिली पिली आणताना पाडव्या दिवशी गेलतो, ऐन गुढीच्या पाडव्या दिवशी.
त्या दिवशी तर बाजारात कोणच नसतंय जे ती सण
नऊ हजाराला म्हणजे 15,000ला नऊ पिली मिळली होती.
15,000त नऊ.
नऊ.
बघा, या ऐकल्यावर सुद्धा एखाद्या माणसाला आश्चर्य वाटेल.
गेल्या वर्षी दीपावलीला सुद्धा दोन शरीर पाडव्या दिवशी दीपावलीची घेतली.
हा.
दोन्हीच्या दोन्ही लागू होते, दोन्हीने बोकडच दिली.
बर बर म्हणजे असं खरेदी करताना सुद्धा एक थोडं डोकं चालवा लागतं.
हा.
डोकं चालवावं लागते.
दीपावलीत घेतले.
गिरायक नसते ना तिथे.
हा, गिराईक नसलं की बाजार पडतो.
त्याच्यामुळे व्यापारी कसं बी देते त्यांना.
सण मोठा
व्यापाऱ्याला ठेवायला येत नसते ती माल.
बरोबर आहे.
हा.
सण मोठा असतंय, लोक ऐकते ते नळीला अडीला काय करायचं?
व्यापारी काय भांडवल गुंतवून बसतो काय तसाच?
नाहीच की.
माघार नेऊन काय राखीत बसते?
हा, त्याच्यामुळं थोडी एक खरेदीची ही आयडिया आहे.
आयडिया कधी बी घेताना सणा दिवशी घ्यावी.
बरोबर.
होता होईल तेवढं.
हा, ठीक आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.